नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पॅन कार्ड तुमच्या आधार कार्डचे लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं तुमच्या मोबाईलवरून, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू.
तर मित्रांनो, तुम्हाला याचा या वेबसाईटवर, तर या website ची Link मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथं डायरेक्ट क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे खाली बघा, खाली जायचं आहे आणि इथे लिंक आधार स्टेटस हे ऑप्शन दिसेल, याला इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे एक दुसरं जे पेज उघडेल, या पेजवर तुम्हाला इथे पॅन कार्ड आणि इथे आधार कार्ड या दोघांचाही नंबर तुमच्या टाकायचा आहे. इथं तुमचा पॅन कार्ड नंबर आणि इथं तुमचा आधार कार्ड नंबर हे दोन्ही टाकल्यानंतर व्ह्यू लिंक आधार स्टेटस या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा, your PAN is already link to given Aadhaar. तर इथं आपलं पॅन कार्ड ऑलरेडी आधारची लिंक आहे असं दाखवत आहे. जर तुमचं असं दाखवत असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. जर इथं not link म्हणून जर आलं तर मग तुम्हाला लवकरात लवकर 31 डिसेंबरच्या आधी हे आधार कार्डला पॅन कार्ड तुमचं लिंक करून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुमचं पॅन कार्ड लिंक आहे का नाही बघू शकता आणि नसेल तर तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन तुम्ही तुमचं पॅन कार्ड हे तुमच्या आधारशी लिंक करून घ्या. कारण जर तुम्ही 31 डिसेंबर पूर्वी हे तुमचं पॅन कार्ड जर तुमच्या आधारशी नाही लिंक केलं तर तुमचं ते पॅन कार्ड निष्क्रिय होणार आहे आणि पॅन कार्ड निष्क्रिय झाल्यानंतर तुम्हाला बऱ्याच समस्या समोर येऊ शकतात. तुमचे आर्थिक व्यवहार थांबतील, तसेच तुमचे बँक खाते उघडणे, मोठी गुंतवणूक करणे, म्युच्युअल फंडमध्ये खरेदी करणे, 50,000पेक्षा जास्त रोख व्यवहार करणे किंवा नवीन क्रेडिट किंवा डेबिट कार्डसाठी अर्ज करणे यासारखे अनेक महत्त्वाचे आर्थिक व्यवहार तुम्ही करू शकणार नाही. तर त्यामुळे तुमचं पॅन कार्ड तुमच्या आधारशी लिंक नसेल तर लवकरात लवकर ते करून घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.